जागतिक ग्लोबल सॅप सर्टिफिकेशन परीक्षेत कराड गव्हर्नमेंट इंजिनिअरिंग कॉलेजच्या सत्तावीस विद्यार्थ्यांनी यश मिळविले असून महाराष्ट्रासाठी ही अभिमानाची बाब आहे. कराड येथील शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालयातील गेल्या पासष्ट वर्षात पंधरा हजार इंजिनियर्स घडवून इतिहास घडविला आहे. या महाविद्यालयाच्या सत्तावीस विद्यार्थ्यांनी जागतिक सॅप ग्लोबल सर्टिफिकेशन स्पर्धेत यश मिळवले आहे. त्यामुळे या विद्यार्थ्यांना जागतिक स्तरावरील नोकरीची संधी उपलब्ध होणार आहे. कराड येथील शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या महाविद्यालयातील तृतीय वर्ष बीटेकच्या या सत्तावीस विद्यार्थ्यांनी मिळवलेल्या यशाबद्दल महाविद्यालयाच्या प्रशासकीय मंडळाचे अध्यक्ष मोरेश्वर बालसिंग, प्राचार्य डॉक्टर संजीव वाघ, उपसंचालक डॉक्टर एस के पाटील, सॅपचं समन्वयक प्रा डॉक्टर गुरुनाथ शिंदे यांनी अभिनंदन केले आहे. महाराष्ट्र शासनाच्या उच्च आणि तंत्रशिक्षण विभागाच्या वतीने ग्रामीण भागातील विद्यार्थी विद्यार्थिनींना अत्यंत दर्जेदार शिक्षण कराड येथील शासकीय अभियांत्रिकी विद्यालयात गेल्या पासष्ट वर्ष होऊन अधिक काळ दिले जात असून ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांनी मिळवलेले जागतिक स्तरावरील यश नक्कीच कौतुकास्पद आहे.
नमस्कार, मी doctor S K Patil, deputy director, Karad येथील शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालय येथून बोलत आहे. या महाविद्यालय हे महाविद्यालय अं, माननीय यशवंतराव चव्हाण यांच्या प्रेरणेतून एकोणीसशे साठ साली सुरुवात झाली या महाविद्यालयाची आणि एकोणी दोन हजार चौदा साली या महाविद्यालयाला ॲटॉनॉमी मिळाली आणि ॲटॉनॉमी मिळाल्यानंतर या भागातील विद्यार्थ्यांसाठी पूरक अभ्यासक्रम सुरू करण्याच्या दृष्टीने आम्हाला त्याचा उपयोग झाला आणि त्यातूनच आमच्या महाविद्यालयाच्या व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष माननीय मोरेश्वर भालसिंग यांच्या प्रेरणेतून आमच्याकडे एक सेंटर ऑफ एक्सलन्स लॅबोरेटरीज तयार झालेले आहेत. आमच्याकडे सात विविध सेंटर ऑफ एक्सलन्स लॅबोरेटरीज आहेत आणि त्यामध्ये एक एस ए पी हा ई आर पी कोर्स जो पुण्या मुंबईसारख्या ठिकाणी घेतला जातो आणि त्याची फी खूप असते, ती कमी फीमध्ये आम्ही आमच्या विद्यार्थ्यांसाठी अ, उपलब्ध करून दिलेला आहे. आणि यावर्षी मला सांगायला अभिमान वाटतो की त्यात सत्तावीस विद्यार्थी आणि तीन अध्यापकांनी त्याचा लाभ घेतलेला आहे. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना पुणे मुंबईसारख्या ठिकाणी जाऊन ज्या गोष्टी शिकणं शक्य होत नाही, त्यांना कमी फीमध्ये, माफक फीमध्ये आम्ही असे कोर्सेस उपलब्ध करून देतो, याचा मला अभिमान वाटतो.